जळगाव महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून दोनच दिवसामध्ये फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. दरम्यान यावर्षी महायुती होणार की महाआघाडी होणार हा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. सगळ्यांनी स्वबळाची भाषा या ठिकाणी वापरलेली असून जर महायुती किंवा महाआघाडी नाही झाली तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता आहे. कालच नगरपालिकांच्या व नगरपंचायतच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि तो जळगाव जिल्ह्यात अतिशय धक्कादायक ठरला. अनेक ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यश मिळालेले आहे. ही विद्यमान मंत्री, आमदार, खासदार यांना एक मोठी चपराक मानली जात आहे. आणि आपण याच विषयाला धरून महापालिका निवडणुकीसंदर्भात आज आपण शिवसेनेचे जे नेते आहेत गजाननजी मालपुरे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी चेतन वाणी, आपण पाहत आहात Maha Police News. गजूभाऊ, काय सांगणार, आता कालचा जो निकाल लागला आहे त्या निकालानंतर आता आपलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात कशी रणनीती असायला हवी?
आता तुम्ही जर कालचे निकाल जर बघितले, <clears throat> total 288 जागा होत्या. 288 पैकी 174 जागा ह्या विरोधकांच्या निवडून आलेल्या आहेत आणि 114 जागा फक्त बीजेपीच्या आलेल्या आहेत. म्हणजे जर तसा रेशो बघितला तर जवळपास 70% लोक हे भाजपच्या विरोधात आहे. आणि ह्या सगळ्या लोकांनी जर एक वेगळी आघाडी केली आणि जळगाव शहरात भाजपला शह देण्याचा प्रयत्न केला, कारण तुम्ही बघितलं असेल मागच्या काळात काही भाजपचे नेते वल्गना करत होते की शिवसेनेचा एक नगरसेवक येऊ देणार नाही. 2 नगराध्यक्ष आमचे आलेले आहेत.
बरोबर.
आणि तिसरी तुतारीची जागा भुसावळला आलेली आहे मंत्र्याच्या बायकोला पाडून. तर ही जी गोष्ट आहे ही जळगावकरांनी लक्षात जर घेतली आणि याच धर्तीवर जर जळगावचे निकाल लागले तर मला असं वाटतं की जळगावात सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि भाजपला जे काही असं वाटतं की आम्ही म्हणजे सर्व आहोत त्याला कुठेतरी ब्रेक लागेल. कारण गेल्या 40 वर्षापासून या जळगाव शहरात जळगाव जिल्ह्यात भाजपचे खासदार निवडून येत आहे. आज 11 पैकी 5-6 आमदार त्यांचे निवडून येत आहे. 2.5 वर्ष महापौर त्यांचा होता आणि एवढी सगळी सत्ता असताना जर विकासाचं पाहिलं तर हे माझ्यासमोरचा रस्ता बघा, इथे डांबर सुद्धा टाकलेला नाही, इतकी वाईट अवस्था असते. 2.5 वर्षात यांनी काही कामं केले नाही. 11 वर्ष झाले आमदार आहेत, आमदारांची कामं काय आहेत ते सांगा.
बरोबर.
जर हे कामं दाखवू शकत नाही तुम्ही किती दिवस सांगाल की काँग्रेसने काय केलं आणि सुरेश दादांनी काय केलं? हे सांगण्यापेक्षा तुम्ही विकासावर कुठेच नाही. एक कंपनी ह्या जळगाव शहरात आलेली नाही, कुठे तरुणांसाठी रोजगाराच्या संध्या उपलब्ध नाही, कंपन्या जळगावात याव्या म्हणून त्याच्यासाठी कुठलंही नियोजन नाही किंवा तरुणांना रोजगार भेटावा म्हणून कोणतंही नियोजन नाही, बगीचे नाही, गार्डन नाही, तुमचं स्वच्छतागृह पाहिजे तसे बनवू शकले नाही. म्हणजे पाहिजे तसे म्हणजे भाजपने तर एकही बनवलं नाही.
मग जर अशी सगळी विद्रूप परिस्थिती असेल, आता जे रोड बनवले त्याच्यातले 50% रोड परत फोडले जाणार आहे आणि जे रोड बनवलेले आहेत त्याच्या गटरी कुठे आहेत? गटरी 6 इंचाच्या आहेत, 9 इंचाच्या आहेत आणि रोड एवढे वर गेले ते 1 फूट कमीत कमी 1 ते 1.5 फुटाच्या गटरी पाहिजेत.
बरोबर,
कुठेही नियोजन नाही किंवा एखादी साचा पाहिजे की साचेबद्ध काम पाहिजे किंवा रोडचं गटरीचं पहिले आपल्या इथे सगळ्यात पहिले गटरी बनतात, मग रोड बनतात. यांनी मतांच्या लाचारीसाठी सगळ्यात पहिले रोड बनवून टाकले.
रोड बनवले,
म्हणजे नियोजन नाही, पैसा शासनाचा वाया गेला तरी चालेल. आता काल परवा आपल्या नेहरू चौकात डिवायडरला ट्रीगार्ड बसवले गेले.
बरोबर,
5 वर्ष केलं, 11 वर्ष केलं काय तुम्ही? जर तुम्ही फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता आमच्या रिंग रोडला गल्ल्यांमध्ये डांबरी रोड बनवले, एक पाऊस पडला तर ते वाहून जातील.
बरोबर,
तर मला सांगा, निवडणुकीचं राजकारण म्हणून तुम्ही जर जनसेवा करत असाल तर ती तुमची स्वार्थाची सेवा आहे आणि या स्वार्थाच्या सेवेला आता जनता उबगलेली आहे आणि म्हणून जनतेला एक चांगला पर्याय पाहिजे आणि तो चांगला पर्याय महाविकास आघाडी निश्चित देऊ शकते. म्हणून जर माझं असं म्हणणं आहे, धनलक्ष्मी लक्ष्मी दर्शन कोणी करू द्या. आता इथे आपण बघितलं की आमच्या यावलला भारतीय जनता पार्टीने किती लक्ष्मी दर्शन केलं तरी आमची सीट तिथे निवडून आली. इथे पालकमंत्री स्वतः ठाण मांडून बसलेले होते धरणगावला, तरी आमची सीट निवडून आली. भुसावळला स्वतः मंत्री महोदय होते, त्यांच्या धर्मपत्नी होत्या, तरी आमच्या प्रचंड सीटा निवडून आल्यात आणि नगराध्यक्ष सुद्धा आमचा झाला.
बरोबर.
म्हणजेच याचाच अर्थ जनतेमध्ये रोष आहे, फक्त तो कॅच करायचं काम महाविकास आघाडीने केलं तर मला वाटतं ह्या जळगाव महापालिकेवर निश्चित महाविकास आघाडीचा झेंडा रोवला जाईल आणि या जळगावचा विकास खऱ्या अर्थाने करण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो.
नक्कीच. पण गेल्या निवडणुकीमध्ये जळगावकरांनी भाजपवर विश्वास ठेवून 57 जागा निवडून दिल्या होत्या. त्यानंतर फोडाफोडीचं राजकारण खेळलं गेलं, काही नगरसेवक इकडचे तिकडे झाले आणि नेमकं तेच चेहरे आता पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज आहेत. तर या नगरसेवकांबद्दल आपल्याला काय वाटतं?
माझं असं म्हणणं आहे, जुने जे नगरसेवक आहे ज्यांना महापालिका लुटून खायची सवय ते सगळे पाडले पाहिजेत आणि जे लोक इकडून तिकडे उड्या मारतात ते स्वतःच्या स्वार्थासाठी निवडून येतात, ते जनसेवेसाठी निवडून येत नाही. म्हणून जो जनसेवेसाठी उभा राहील, जनसेवा करण्याचा वसा ज्याने घेतलेला असेल अशाच लोकांना निवडून दिलं पाहिजे. आणि महापालिका ही एक जळगावची महापालिका, जसं सुरेशदादांच्या काळात 17 मजली बिल्डिंग ही पूर्ण भारतात हिंदुस्थानात कुठेही नाही, ती जळगावात होती. जळगावचे एक चांगले मार्केट होते, तसं आता ह्या 11 वर्षात काही झालेलं नाही. म्हणून माझी विनंती आहे जळगावकरांना सुद्धा की लक्ष्मी दर्शन कोणाचंही उद्या, पण जो उमेदवार लोकांची सेवा करेल, या शहराचा विकास करेल, तरुणांना रोजगार देईल, त्याच लोकांना निवडून द्यावं आणि या जळगाव शहराचे विकासाचे मार्ग ओपन करावेत अशी विनंती आहे.
भाऊ, ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचा जो सच्चा शिवसैनिक आहे तो आजही शिवसेनेशी जुळलेला होता. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये जो उद्धव ठाकरे साहेबांना मानणारा गट आहे, शरद पवार साहेबांना मानणारा गट आहे, तो पक्षाच्या उमेदवाराच्या मागे एकनिष्ठ उभा राहिला. परंतु जळगाव शहरामध्ये संघटन बांधणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा कमी पडला असल्याचं एकंदरीत चित्र आहे. तर या सगळी परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही सामोरे जाऊ शकता का?
100% सामोरे जाऊ शकतो. आज जनतेमध्ये प्रचंड रोष आहे, कारण कामच झाले नाही ना. मला सांगा, मी जे थोड्या वेळापूर्वी बोललो, विकासाच्या दृष्टीने जे काही करायला पाहिजे ते काहीच कामं नाही आहेत. विकास नसल्यामुळे लोक हतबल झालेले आहेत. त्यांना एक चांगला पर्याय पाहिजे आणि जर तुम्ही त्यांना चांगला पर्याय दिला तर निश्चित विरोधकांना चांगले दिवस येतील. आणि या जळगाव महापालिकेच्या माध्यमातून जर लोकांनी चांगलं मतदान केलं, चांगल्या उमेदवारांना मतदान केलं, तर ही जी रोडची, गटरींची, बगीचांची जी दुरावस्था आहे, एक नगरपालिकेचं दवाखाना नाही, जळगाव नगरपालिकेच्या कुत्र्यांचे जे विषय आहेत ते सुद्धा सॉल्व्ह केले जात नाहीयेत.
बरोबर.
घरपट्टी अव्वाच्या सव्वा आहे. आज भारतात सगळ्यात जास्ती घरपट्टी जर असेल तर ती जळगावला आहे.
बरोबर.
मग आपण व्यापाऱ्यांचा जो यांचा विषय मार्केटचा, तो फक्त निवडणूक आली की मुख्यमंत्र्यांची चर्चा होते, पण आजपर्यंत गेल्या 11 वर्षात हे आमदार महोदय सोडवू शकलेले नाही. त्यामुळे ते जर 11 वर्षात कुठलाच विषय मार्गी लावू शकत नसतील तर फक्त गोड बोलून जर मतं मिळवले जात असतील तर एक चुकीचा संदेश लोकांमध्ये जातोय. काम करणाऱ्या व्यक्तीला मतदान करावं की आणि जळगाव शहराचा विकास व्हायला पाहिजे, तरुणांना रोजगार भेटला पाहिजे आणि ज्या लोकांच्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या लोकांना भेटल्या पाहिजेत.
बरोबर.
त्या सुखसोयी, अन्न, वस्त्र, निवारा या ज्या प्रमुख लोकांच्या गरजा आहेत त्या त्यांना जो देऊ शकेल अशाच लोकांना मतदारांनी निवडून द्यावं. जातीपातीचं, धर्माचं राजकारण आता लोक वैतागले आहेत त्या गोष्टीला, लोकांना विकास पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न होता की जी जळगाव शहरातली सध्याची जी चर्चा सुरू आहे या चर्चेमध्ये महाआघाडीचे जे नेते आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत वरिष्ठ, ते स्वबळाची भाषा करतायत तिघं, यांना काय आवाहन करणार आपण?
<clears throat> असं आहे की स्वबळाची भाषा जर एखादी मोठा आपल्याला युद्ध खेळायचं असेल तर त्याच्यासाठी एक गमिनी कावा करावा लागतो आणि तो गमिनी कावा जर करून ह्या तिघ सगळ्या पक्षांनी, कारण आज मला आजही वाटतं की शिंदे सेनेशी भारतीय जनता पार्टी युती करेल असं वाटत नाही, कारण आम्ही 30 वर्ष त्यांच्याबरोबर मैत्री ठेवलेली होती आणि त्या मैत्री शेवटच्या क्षणाला ते त्यांचं जर चांगलं असलं तर ते हात सोडून देतात किंवा त्यांच्या जागा घेऊन घेतात, त्यांच्यासमोर कब्बशीने आपलेच उमेदवार अपक्ष उभे करतात. आजपर्यंतचा त्यांचा इतिहास आहे.
बरोबर.
त्यामुळे नुसतीच महाविकास आघाडी नव्हे तर शरद पवार गट, शिंदे गट आणि सगळे राजकीय पक्ष यांनी एकत्र येऊन जर भाजपशी त्यांनी दोन हात केले तर मला वाटतं या सगळ्या विरोधी पक्षांचा एक गठ्ठा मतदान पडून त्यांना मोठा विजय प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे त्या सगळ्या नेत्यांनी कुठेही गांधारीची पट्टी किंवा अमृत उमरीची भाषा न करता एकत्र जर आले, त्या जळगाव शहराच्या नागरिकांना जी अपेक्षा आहे की आम्हाला विकास करणारे लोक पाहिजे, तर ती संधी जनता तुमची वाट पाहते, तुम्ही तो मार्ग उघडा करून द्यावा, एवढीच मी त्यांना विनंती करू शकतो.
नक्कीच आजच्या पॉडकास्टमध्ये आपण गजाननजी मालपुरे यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी भाजपच्या विरोधात सगळ्या पक्षांनी एकत्र या असं आवाहन जळगावकर नागरिकांना केलेलं आहे. आणि आता जळगावकर नागरिक काय भूमिका घेतात किंवा पक्षांच्या काय भूमिका असेल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणारच आहेत. बघत राहा Maha Police News Jalgaon.